नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी संभाव्य प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पोलीस भरतीच्या दरवर्षीच्या पेपरला सरासरीचा एक प्रश्न असतो विद्यार्थी मित्रांनो. तर पाहून घ्या, तीन मुलांच्या वयाची सरासरी एकवीस आहे, त्यापैकी एकाचे वय अठरा वर्ष, दुसऱ्याचे वय बावीस वर्ष आहे, तर तिसऱ्या मुलाचे वय काय असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, दोन मुलाचं वय इथं दिलेलं आहे. आता आपल्याला तिसऱ्या मुलाचं वय काढायचं आहे. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सर्वप्रथम तीन मुलं दिलेले आहेत तर तीन लिहून घ्या. त्यानंतर सरासरी म्हटल्यानंतर सरळ त्याचा गुणाकार होईल आणि सरासरी किती आहे एकवीस वर्ष. तर आता याचा गुणाकार करून घ्या विद्यार्थी मित्रांनो, एकवीस त्रिक त्रेसष्ट. तर विद्यार्थी मित्रांनो इथं त्रेसष्ट येईल. त्यानंतर दोन मुलाचं वय दिलेलं आहे, तर पहिल्या मुलाचं वय आहे अठरा वर्ष, त्यानंतर दुसऱ्या मुलाचं वय आहे बावीस वर्ष. आता याची बेरीज करून घ्या, आठ आणि दोन दहा, दहाशे शून्य, हातचा आला एक, दोन एक तीन आणि एक चार. तर विद्यार्थी मित्रांनो दोन मुलाचं वय किती असेल चाळीस वर्ष. तर या त्रेसष्ट मधून जर चाळीस आपण वजा केलं तर आपल्याला तिसऱ्या मुलाचं वय मिळून जाईल. तर पाहून घ्या, तीनातून शून्य गेले तर तीन राहिले, सहातून चार गेले तर दोन राहिले, तर तेवीस वर्ष हे तिसऱ्या मुलाचं वय असेल. ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे.